तुला काय सांगशील, म्हणजे तुला कसं वाटलं, मजा आली की नाही? तुझी मम्मी पण बघणार आहे व्हिडिओ मुंबईला. मुंबईला जाऊन व्हिडिओ बघशील ना? मजा येते. तुला गावाला मजा येते की मुंबईला मजा येते?
गावाला येते.
गावाला येते. मग तुला पहिला पावसात
तुम्ही पण या गावाला, मस्त पावसाळ्यात भिजायचा आनंद घ्या.
साईडला हे बॅटी बिटी भिजल्या काय आपल्या? दाखव. हा, बॅटीला काय नाही होत, भिजू दे ना, उद्या सुकतील. ठेवूया की नको? तुला खेळायचं वाटतंय पावसात की नाही?
खेळायचं.
ताऊ हाय कर. मित्रांनो, पहिला गावाकडील पाऊस या वर्षीचा 2024चा. अमोल, पाहू शकता इकडे वातावरण कसं झालंय, चिंब भिजलेले. इकडे लाकडं इकडे लोकांचे भिजले आहेत, आमची पण आहेत. परत बाब्या, जोरात पाऊस लागलाय. आप्पा.
चल इकडे बाहेर रस्त्यावर चल.
हाय का हाय.
रस्त्यावर ये.
<laughs> पहिला पाऊस प्राचे कळत आहे कळत. मित्रांनो, गावाकडचा पहिला पाऊस आणि पावसात आनंद घेताना मुलं, हे बघा. अहो पुढे पुढे. प्राचे, हाय, सगळ्यांना इथे या बाब्या. बाब्या आनंद घेताना पहिल्या पावसाची मजा. हे घरातलं वातावरण मित्रांनो, लाईट पण गेल्या. कोकणात पाऊस पडला की सगळ्यात आधी लाईट जाते. ही जाणको आहे इकडे आमची. हा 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 हा. सगळं आज कोकण हिरवगार झालंय. हे आमच्या घराच्या समोर आहे मित्रांनो, सगळं मांडव बिंडव आमचा बघितला असाल व्हिडिओमध्ये, मांडव बिंडव बनवताना सगळं भिजलंय. पाहिजे हाय कर. हा मस्त. आणि अचानक पाऊस आला 3:30 वाजता.
छत्री नाही आहे ना ग?
मला थंडी आहे.
ए म्याव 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 बघ, म्याव बघ.
भिजून आली आहे.
हा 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 हा. मस्त पाऊस पडलाय. पावसात आमचा मिट्टू बघा, मिट्टू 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 पण आनंद घेतोय. हे बघा मिट्टू, त्याला आतमध्ये आताच आणलोय. इकडे बाहेर खळ्यात होता, त्याला आता आतमध्ये आणलोय, भिजेल ना तो. प्राची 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 काय करतेस टेबलचं? इकडे आहे बसली आहे. बाबू तुझ कसा वाटला? बाबू तुला तिकडे सांग ना मला, तिथे जाऊन लावू तू सांग ना जरा दे लावू, मी विचारतो ते सांगा. लावू तुला कसं वाटलं पहिला पाऊस आपला कोकणातील? मजा आली की नाही?
मला पण मजा आली.
मजा आली. आणि काय म्हणतो ते, म्हणजे कसं, म्हणजे ह्याच्या आधी पाऊस एवढा जोरात पडला होता काय?
नाही.
नाही. हां, मग आता आता मजा आली. आंघोळ करणार आहेस?
होता. नाही.
केलीस आंघोळ?
मॅच होती.
का करणार नाही का? पहिल्या पावसात आंघोळ करायची असं बोलतात सगळेजण.
मॅच होती.
बाब्यान आमच्या केला नाही आंघोळ. हा,
मॅच होती.
मम्मी बडबडेल. ओके ओके, आम्ही तर करतोय. हे बघा तिकडे आजी पण बसली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे बघा इकडे म्हातारी माणसं पावसातून अशीच बसत असतात. पूर्ण पूर्ण म्हणजे ही पंदळी म्हणतात ना, हा पंदळ पण लावलेला नाही आम्ही, कारण पावसाळा अजून चालू झाला नाही. आणि ही पंदळीच हे बघा हे भिजले. बाब्या बाबू पण आनंद घेतोय.
ए संगू, बाबा काय करताय?
बाब्या पावसात आनंद घेतोय मित्रांनो. थोडासा कमी झालाय पाऊस, आता उजेडले.
फक्त सांगूला माहितीये.
तर मित्रांनो
सांगूला माहितीये.
बरोबर आहे. काय तुला तर उद्या कोण बघणार आहे?
आई इकडे बडबडताय बाबूला.
ए जाणको, हे जाणको आपली कशी बघा बडबडची. जाणको जाणको.
मस्त ओळख चिंब झालंय सगळं परिसर ह्या साईडून पाहाल तर. तर मित्रांनो आता रोडवरती चाललोय. हा रोड समोर गेला ना तिकडे चाललोय. ए तर तिकडे पोरं आंघोळ करतायत, पावसात मजा करतायत. तर जाऊया मित्रांनो आपण तिकडे. मागं तिकडं तिकडं. हां हां सोनू चल. ए ना मित्रांनो पोरं आनंद घेतात, मजा घेतात पावसाची पहिल्या. सोनू नाच ना. त्या पोरग्याने सगळ्यांना यायला लावले तंगे तंगे काय म्हणतात. मम्मी बघणार आहे तुझी व्हिडिओ युट्यूबला, लवकर नाच.
वर नाही रे, वर खालचा लोकेशन पाहिजे. कुणाल, तर मित्रांनो बघा पाऊस परत वाढलाय. इकडे काकी आहे, काकी ते ढके उकणतात ना त्यासाठी कागद बिगद काय ना काय घालते. ही नारळींची झाड आहेत. बघा पावसाचं वातावरण पाहू शकता तुम्ही. या वर्षीचा पहिला पाऊस, लाकडं बिकडं सगळे भिजल्यात. तर मित्रांनो एन्जॉय, ही गावाकडेच मजा असते काय कुणाल, बरोबर ना? तर मित्रांनो ह्या साईडला पाहू शकता, आता इथे कट्ट्यावरती आलोय. तर मित्रांनो या पोरांचं काय खरं नाही, एन्जॉय मजा करताय सगळे. परत इकडे फणसाची झाडं बिडं सगळे झाडं पाहू शकता, ओळी चिंब झालेत. त्यांना पण भारी वाटले असेल, खूप दिवसांनी पाऊस पडला, कारण गरमी पण खूप होती. परत हे बघा, हे लोक तुम्ही कधी टुकुरवाडीत आला असाल तर तुम्हाला माहीत असेल. हे बघा इकडे माझी गाडी लावलेली आहे, ती पण भिजले. तर मित्रांनो हा रोड आहे टुकुरवाडीचा. कधी मित्रांनो ह्या रोडवरती आला असाल तर तुम्हाला माहीत असेल. इकडे आम्ही बसत होतो मगाशी, तिथे 3 वाजेपर्यंत होतो मोबाईलवरती, पण अचानक पाऊस आला, त्यामुळे म्हटलं शूट करूया. आणि कुणाल काय सांगशील, म्हणजे तुला कसं वाटलं, मजा आली की नाही?
भारी मस्त.
तुझी मम्मी पण बघणार आहे व्हिडिओ मुंबईला जाऊन व्हिडिओ बघशील ना, मजा येते.
मज्जा येते मला, मज्जा. तेव्हा तिकडे बघ, तिकडं.
तुला गावाला मजा येते की मुंबईला मजा येते?
गावाला येते.
गावाला येते. मग तुला पहिला पावसात,
तुम्ही पण या गावाला, मस्त पावसाळ्यात भिजायचा आनंद घ्या.
हा पहिला पाऊस आहे ना आपल्या कोकणात.
हो.
हा तुला कसं वाटलं बाबू?
मस्त मज्जा.
तू मुंबईला कधी जाणार आहे?
मुंबईला उद्या.
उद्या. मग बरं झालं आज पाऊस पडला, एन्जॉय करायच तरी तुम्हाला भेटली.
हा.
तर मित्रांनो ह्या साईडला हे बघा, हे पाणी लाल लाल पाणी पण सुटले, हे बघा पाहू शकता, हे लाल लाल पाणी आहे, कारण पहिलाच पाऊस आहे त्यामुळे सगळी माती बिती सगळी घाण ह्या साईडला आले.
पोवायची मजा असते या पावसात पोवायची मजा.
तिकडे गाड्या पण लावलेल्या आहेत. परत तिकडे झाडं पाहू शकता, हिरवीगार झाले सगळी चारी साईडची. तर मित्रांनो हे आंब्याचं झाड पण पाहू शकता, हिरवगार. मगाशी कसं होतं, आता हिरवं पाणी लागले त्यांना चांगलं मस्त भारी भारी. हा हे बघा, चारी साईडला मस्त वातावरण आहे मित्रांनो. तुमच्या इकडे पण पाऊस लागला की नाही ते नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा. बाबू, काय म्हणतोस की <laughs> बरं आहे नाही?
बरं आहे मी.
पावसात तुला कशा भिजलास का? घरचे बडबडले नाही?
नाही, कारण का मला आवडतं पावसात भिजायला, कारण का हा पाऊस मला आवडतो.
पाऊस आवडतो तुला? ऋतू कोणता आवडतो? पावसाळा, उन्हाळा, हिवाळा?
पावसाळा.
पावसाळा आवडतो. भारी, मस्त. मला पण पावसाळाच आवडतो. कारण मित्रांनो, तुम्हाला पण कोणता ऋतू आवडतो तो नक्की कमेंट करून सांगा, कारण पावसात असं विविध प्रकार बघायला भेटतं. हे बघा, इकडे पाहू शकता तुम्ही.
वरती वरती जातो.
ए, वर वर जाऊ नका, वर घाण जाईल. तर इकडे पाहू शकता, लहान मुलं आंघोळ करतायत.
हे बघ, बोट.
हा, कुठं? पोरं नको काय? नाही येणार रे ती लोक. हा, बघतो.
ते घे, ते घे, ते घे.
हा.
आणि इथं घर चालू आहे.
चल. मस्त आनंद घेतला या मुलांनी, मस्त भारी भारी. यांच्या मम्मी पण आपल्या सबस्क्रायबर आहेत, नक्की बघतील चॅनलला व्हिडिओ. पोरं म्हणतात खेळायचं, तर बघूया आता खेळायला भेटतंय का आपल्याला, कारण पोरं तर एवढ्या पावसातून बाहेर पडणार नाही. तर ह्या साईडला पाहू शकता, पहिलाच पावसाचा आनंद. मला दाखवलो असतो मी पण, कारण मित्रांनो, माझा व्हिडिओ करणारा कोण नाही, कारण मी सगळ्यांचे व्हिडिओ करतो. हे बघा, हा परिसर बघू शकता तुम्ही. फोटो बिटो कधीतरी शॉर्ट टाकला असला तर. मागाशी वातावरण कसं ना आता कसं आहे बघा. 4 दिवसापूर्वी मस्त असं हे झालं होतं वातावरण सगळं सुक्कं, म्हणजे उन्हाळा चालू होता, आणि आता वातावरण पाहू शकता. हे बघा, हिरवगार. तंगे तंगे. तरी माणसं बघा पावसात अशी हे घेऊन, खोल म्हणतात याला, खोल बिल घेऊन फिरतात. तर हे बघा, आता हिरो आत्या आहे आमच्या इकडची. हे बघा, खोल बिन फिरत आले. पाऊस पडला, कसं वाटलं गे? भारी वाटला? वाट लागली. पाऊस पाहिजे, पावसाशिवाय मजा नाही आपल्या कोकणात तरी. काय कुणाल, बरोबर ना? पण म्हाताऱ्या माणसांना भीती वाटते जास्त गडगडलं. हे बघा, अशी म्हाताऱ्या माणसं मित्रांनो खोल घेऊन फिरत असतात पावसातून, कारण ह्याच्यातून भिजता येतच नाही. आता छत्र्या आल्या, त्यांच्या आधीच्या काळात या अशा खोलीच होत्या. हा हा हा. पाऊस खूपच चालू आहे.
हवा आहे आणि
मौसम मस्त ना पाऊस असताना.
होय, मौसम मस्त आहे. या दांडिया घेऊन अशा नाचवायची.
अशा घेऊन अशा वरती उलटा करून अशा अशा नाचवायच्या.
तुमच्या तारलात मजा येते की नाही?
हो, येते ना, एवढी मजा येते की कधीच तिकडे गेलो नाही असं वाटतं.
हा, तारळ आवडतं की दोन्हीवडे गाव आवडतं तुला?
दोन्ही गाव.
दोन्हीवडे गाव. मामाच्या गावी मित्रांनो हा येतो सारखा. तो कुणाल तर हा लहानपणीपासून मामाच्याच गावाला असतो, कारण त्यांचं गाव खूप लांब आहे इथून. साहिल पण आला आता मित्रांनो, खेळायला चाललोय सर्व फोर. साहिल हा पण ब्लॉगर आहे, साहिल ब्लॉग ह्याचं चॅनल आहे. परत इकडे वरती बघा, हे काम चालू आहे, यांची पण वाळू बिळू सगळी रेती बिती भरले, भिजले. तसे चला आता वरती खेळायला जातो. इकडे काजू बिजूची झाडं पाहू शकता, हिरवीगार झालेत. हे येत आहेत ना ते साहिल्या, ए साहिल, साहिल येत आहेत ना? वर ये, आम्ही वरती आहे. चलो तर मित्रांनो चाललोय आता वरती, वरच्या वाडीत आलोय.
इकडे थंडी वाजत आहे.
सोनू जरा नाचून दाखव ना, असं डान्स कर ना, डान्स कर, भारी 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 भारी. असं नाही गाण्याचं, असं म्हणजे पावसात गाणं सूट होईल ना त्याचं डान्स कर. पावसामध्ये कुठलं भारी वाटेल गाणं?
नाही येत मला गाणं.
कर ना, कर रे, करशील, कर ना.
नाही रे, नाही रे. मला थंडी वाजत आहे मित्रांनो.
मौसम की बारिश अशी गाणं, म्हणजे पावसाचं गाणं पाहिजे त्यात, बाकी काय नाही. तर मित्रांनो पाहू शकता सगळी घरात बसली आहेत. परत ह्या साईडला आता वाडीच्या वरती आलोय.
चहा पियत आहेत आल्याचं.
बघा सगळी घरात आपापल्या घरात बसलेत, फक्त आम्हीच दोघे फिरतोय. पण पाऊस जोरात पडला. इकडची बघा हे पानं बिणं आहेत ना झाडाची, ती कुठे कुठे गेलेत बघा. आधी वारं आलं, वाऱ्याच्या नंतर पाऊस आला. आता वरती आमच्या वाडीत तिकडे वरती आलोय, म्हणजे वरच्या साईडला आलोय. इकडं आमची घरं खाली आहेत. तर आता आमच्या मैदानाची अवस्था पाहू शकता तुम्ही. बघूया मैदान कसं झालंय. इकडे फणस पण पडलाय. कुणाल फणस हवाय की?
होय होय.
मैदानाची अवस्था बघूया काय झाली आहे. आता बघूया, पोरं पावसात खेळायची मजा असते, पण काय माहित आता पोरं येत आहेत की नाही. बोलले होते खेळूया म्हणून, पाऊस पडला तरी. काय टायमिंग झाला खेळायचा. मस्त मैदान पण हे बघा, पाणी झाले सगळं मैदानात. परत ह्या साईडला ए बॅटी बिटी भिजल्या काय आपल्या? दाखव. हा, बॅटीला काय नाही होत, भिजू दे ना, उद्या सुकतील. खेळूया की नको? तुला खेळायचं वाटतंय पावसात की नाही?
खेळायचंय.
पावसामध्ये?
खेळायचंय.
खेळायचं, पण पोरं कुठं आहेत? सगळी घरात बसली आहेत.
येतील ना.
येतील. ठीक आहे, मग आपण किती वेळ वाट बघूया? 10 मिनटं? ठीक आहे, 10 मिनटं वाट बघूया.
10 मिनिटं.
तोपर्यंत आपलं मैदानची बघूया अवस्था काय झाली. सगळीकडे पाणीच पाणी, हिरवंगार. परत ह्या साईडला हा शॉट तुम्ही मित्रांनो बघितला असेल, साडी बिडी लावताना, मैदान करताना. ते आता काय त्यांची अवस्था झाली पाहू शकता. सगळं पडलंय खालती, म्हणजे एवढ्या जोरात पाऊस पडला. पिच पण पूर्ण खराब झालंय, तरी पण पोरं खेळणार आहेत, बघूया.
इथं खड्डा मोठा आहे.
मित्रांनो, आता मैदानात आलोय, कारण पावसाचं पण प्रमाण खूप. आता पाऊस गेलाय, खेळणार होतो 4, 4:30ला, कारण पाऊस चालू आहे आणि आता 5 वाजलेत. तर मित्रांनो, खेळतोय आणि कारण याच्या आधी तुम्हाला बघितलं असाल, घरी पण पाऊस अचानक आला. आम्ही बसलो होतो म्हणजे असं पत्त्याने पण खेळत होतो आणि मोबाईलवरती पण होतो. तर अचानक पाऊस आलाय आणि पावसाचा मित्रांनी आनंद पण घेतलाय. हे इकडे आमच्या साईडचेच आहेत, म्हणजे पाहुणे आलेत, त्यांनी पण आनंद मजा घेतला. मित्रा कुणाल, कसं वाटलं?
बरं वाटलं.
पाऊस खेळता, पाऊस आल्यामुळे?
जरा छान वाटलं आणि मला
आणि उद्या हा मुंबईला पण चाललाय.